Kolhapur Loksabha मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत खेचाखेची सुरू असली तरी मुख्यमंत्री eknath shinde यांनी उमेदवारीचा पहिला मान तुम्हालाच मिळेल असा शब्द दिला आहे, असा निर्वाळा खासदार sanjay mandlik यांनी बुधवारी पत्रकारांशी बोलताना दिला. Kolhapur loksabha मतदारसंघात महायुतीकडून sanjay mandlik यांच्याऐवजी भाजपकडून उमेदवार दिला जाण्याची शक्यता व्यक्त होत होती. या पार्श्वभूमीवर गेले 3 दिवस मंडलिक हे मुंबईत तळ ठोकून होते. ते आज kolhapur त परतले. यावेळी माध्यमांनी त्यांची भूमिका जाणून घेतली. मंडलिक म्हणाले, eknath shinde यांनी बंड केल्यानंतर त्यांच्यासोबत सेनेचे 11 खासदार होते. 12 खासदार पूर्ण होण्याची घटनात्मक गरज होती. श्रीकांत शिंदे, राहुल शेवाळे, श्रीरंग बारणे, dhairyasheel mane यांनी सोबत येण्याचा आग्रह धरला. तुमच्या सोबत कशासाठी यायचे असा प्रश्न केला तेव्हा हवा तितका निधी दिला जाईल असे आश्वासित केले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.